ही पनीर टिक्का मसालाची भाजी बघा, बघताच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल, एवढी जबरदस्त टेस्टी लागते आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवायचं सांगणार आहे. तर तुम्ही एकदा बनवलात ना तर बाहेरून आणणं विसरून जाल, एवढी जबरदस्त टेस्टी ही भाजी घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे बघा, एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये ना दही घ्यायचं आहे. तर पाव कप मी दही चाळणीवरती ठेवलं होतं, म्हणजे त्याच्यामधलं जे पाणी असतं ना ते निघून जातं, कारण आपल्याला दही एकदम घट्ट पाहिजे. आणि त्यानंतर इथे घालायचं आहे बेसन. तर 2 चमचे आपण कच्चंच बेसन घेतलेलं आहे, भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे. 2 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि थोडेसे मसाले घालूया. तर पाव चमचा मी इथे हळद घालते, एक अर्धा चमचा ना धने पावडर, धनेचं पावडर घातले. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा इथे कसुरी मेथी ना थोडीशी तव्यावरती गरम करून पावडर करून घेतली ती घातली. पाव चमचाच गरम मसाला घालायचा आहे, जास्त नाही. आणि अर्धा चमचा छोटा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. ताजं घाला किंवा किसून, आलं लसूण पेस्ट ताजी किंवा किसून घातलात तरी चालेल, खूप छान टेस्ट येते. चवीनुसार अर्धा चमचा मी इथे मीठ घालते. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, यामध्ये पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही, त्यामुळेच ना आपण दह्यामधलं जे पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे. आता असं घट्टसरच मिश्रण आपल्याला हवं आहे. यानंतर यामध्ये घालते पनीर. तर इथे मी 150 ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर तुम्हाला पनीर किती घालायचं आहे, भाज्यांचं क्वांटिटी त्याप्रमाणे घालू शकता. इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत अशा मोठे तुकडे करून, का सिमला मिरची, टोमॅटो, कांदा, तर असे मोठेच तुकडे करून घ्यायचे चौकोनी, म्हणजे काय होतं दिसायलाही सुंदर दिसतं आणि भाजीला चव ही खूप छान येते. तर बघू शकता आता हे सर्व जे मिश्रण आपण बनवलं आहे ते व्यवस्थित या भाज्यांना आणि पनीरला लावून घ्यायचं. हातानेच मी मिक्स करते म्हणजे व्यवस्थित लागतं. हे चांगलं मस्त असं चोळून ठेवल्यानंतर याला 10 मिनटं तरी आपण असंच झाकून ठेवणार आहोत, म्हणजे सर्व मॅरिनेट व्यवस्थित होईल. त्यानंतर आता आपण 10 मिनिटानंतर चेक करूया. बघा पनीर आपलं व्यवस्थित, भाजी आणि पनीर व्यवस्थित आपलं सेट झालेलं आहे. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे. त्यानंतर आपण जे पनीर भाज्या मॅरिनेट करून ठेवलं होतं ते सर्व घालून घ्यायचं आहे. आणि मीडियम गॅसवरती ना आपल्याला याला चांगलं असं थोडंसं हलकासं यावरती कलर येईपर्यंत तेलावरती भाजून घ्यायचं आहे हलक्या हाताने, कारण पनीर सॉफ्ट आहे, तुटू शकतं, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हे भाजत राहायचं आहे. सतत मध्ये मध्ये मिक्स करत राहा, म्हणजे सर्व सामान व्यवस्थित भाजलं जाईल. आणि ही भाजी बनवण्यासाठी ना जास्त मेहनतही लागत नाही. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, बाहेरून हॉटेलमधून आणणं विसरून जाल, एवढी टेस्टी भाजी तुम्ही घरी बनवू शकता. आणि बाहेरून आणणं खरंच खूप महागही पडतं. आपण घरी आपल्याला मस्त पाहिजे तसं आपण बनवू शकतो आणि पोटभर खाऊ शकतो. तर एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा. याआधीही माझ्या चॅनलवरती ना पनीरच्या भाज्यांचे किंवा इतर भाज्यांचे बऱ्याच रेसिपी आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता.
तर कारण हे बेसनचं पीठ आहे ना, यामुळे ते थोडंसं हलकंसं खाली असं लागतं, ते आपल्याला काढत राहायचं आहे. आणि भाज्यांवरती याची ना कोटिंग जेव्हा होते ना तेव्हा छान दिसतं आणि टेस्टीही लागतं. तर बघू शकता पनीर आपला हलका हलकासा वरती कलर चढत आलेला आहे, बघू शकता भाज्यांवरती. आणि इतपतच आपल्याला हे भाजायचं. आता हे काढून घेऊया. आणि कढईमध्ये मी अजून 2 मोठे चमचे तेल घेतलेले आहे, त्यामध्ये ना 2 कांदे एकदम बारीक चिरून घालायचे, लक्षात ठेवा. आता तुम्हाला बारीक चिरायचं नसेल तर मग तुम्ही याची पेस्टही करून घालू शकता. आता कांदा हलकासा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये ना 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते, कारण आपण पनीरलाही लावून ठेवलं होतं ना, त्यामुळे जास्त पेस्ट घालत नाही, एक छोटा चमचा भरून घातलेली आहे. आता आलं लसूण पेस्ट, कांदा चांगला आपल्याला व्यवस्थित तेलावरती भाजून घ्यायचा आहे. गॅस एकदम मीडियमवरतीच ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती मस्त असं भाजून घ्यायचं. आता यामध्ये घालूया टोमॅटो. तर 2 टोमॅटो ना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले होते. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतरच टोमॅटो घालायचं, लक्षात ठेवा. आता टोमॅटो चांगला मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालूया काही मसाले. तर पाव चमचा हळद, 1 चमचावरून लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट किती हवं आहे त्यानुसार लाल मिरची पावडर घाला. एक अर्धा चमचा धने पावडर घालते, अर्धा चमचा इथे किचन किंग मसाला घालते. तर किचन किंग मसाला नसेल, सब्जी मसाला असेल तो घाला, तोही नसेल तर मग गरम मसाला जो आहे ना तो थोडं प्रमाण वाढवा. अर्धा चमचा कसुरी मेथी घालते, चवीनुसार घालूया मीठ. आणि लक्षात ठेवा पनीरमध्येही आपण मॅरिनेट करण्यासाठी मीठ घातलं होतं, त्यामुळे आपल्याला फक्त ना आता ग्रेव्हीपुरतंच मीठ घालायचं आहे, त्यामुळे जास्त मीठ घालू नका. कमी वाटलं तर नंतर तुम्ही टेस्ट करून घालू शकता. आता हे सर्व मसाले ग्रेव्ही आपण छान अशी तेलामध्ये परतून घेणार आहोत. गॅस मीडियमवरती ठेवलेला आहे. आता ग्रेव्ही चांगली परतून झाल्यानंतर यामध्ये थोडंसंच घालूया पाणी, कारण पाण्याचा अंश अजिबात नाही यामध्ये ना, मग ते मसाले करपू शकतात, खाली लागलं तर चव बिघडेल, त्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला कमीत कमी 2-3 मिनटं हे चांगलं मिश्रण शिजू द्यायचं आहे. ग्रेव्ही जेवढी चांगली शिजवाल ना तेवढीच भाजी टेस्टी होते, त्यामुळे घाई करायची नाही आहे. तर मध्यम गॅसवरती 2-3 मिनटं शिजवल्यानंतर बघू शकता ग्रेव्हीचा कलरही किती सुंदर आलेला आहे आणि अशी ग्रेव्ही दाटसरही थोडीशी झाली आहे. आता या चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त सुगंध सुटला आहे. आता यामध्ये घालूया पाणी, कारण थोडंसंच पाणी घालायचं आहे, लक्षात ठेवा. paneer tikka masala ना जास्त पातळ आणि ग्रेव्हीवाला नसतो, त्याला ना थोडीशीच हलकीशी दाटसर असं आपल्याला हे मिश्रण ठेवायचं असं, त्यामुळे मी थोडंसं अजून पाणी घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली का यामध्ये आपण ज्या पनीर भाज्या फ्राय करून ठेवल्या होत्या ते सर्व घालून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करून घेऊया.
आणि हे ना पनीरच्या बाजूला एकदम घट्टसर अशी ग्रेव्ही असेल ना तरच ही भाजी दिसायलाही सुंदर दिसते आणि टेस्टीही लागते. आपण जसं पनीर मसाला वगैरे बनवतो ती कशी ग्रेव्ही थोडीशी पातळ अशी ठेवली तरी चालते, ग्रेव्ही जास्त असेल तर चालते, पण यामध्ये ना थोडी ग्रेव्ही कमीच असते. आता सर्वात शेवटी घालूया पाव चमचा एवढा गरम मसाला पावडर. आपण पनीरमध्येही घातला होता त्यामुळे गरम मसाला थोडा कमी प्रमाणातच वापरा, पाव चमचा एवढा मी घातलेले आहे. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून आपण याला परत 2-3 मिनटं चांगलं भाजी शिजवून घेऊया. आता भाजी चांगली तेलावरती भाजलेलीच आहे, परतलेली आहे, फक्त 2-3 मिनटं परतून घेऊया, शिजवून घेऊया. म्हणजे काय होईल, जे मसाले वगैरे आपण घातले यामध्ये ते व्यवस्थित सर्व भाजीमध्ये मिक्स होतील. तर बघू शकता भाजी आपली गरमागरम अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. paneer tikka masala किती सोपं आहे बघितलात बनवायला. आता वरून थोडीशी घालूया कोथिंबीर आणि गरमागरम ही paneer tikka masala नान, रोटी, चपाती, पुरी बरोबर एकदम मस्त लागते. हॉटेल रेस्टॉरंटचं अन्न विसरून जाल एवढी जबरदस्त टेस्टी भाजी तयार होते. बघू शकता तुम्ही टेक्स्चर, टेस्ट एकदम अप्रतिम आलेली आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.